मित्रांनो नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्वात मोठा अपडेट सध्या समोर आलेला आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज केलेल्या प्रत्येक बहिणींसाठी ही सर्वात मोठी माहिती आलेली आहे. शासनाकडून काय अपडेट देण्यात आलेलं आहे हे समजून घेणार आहोत. सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज केलेल्या लाडक्या बहिणींसाठी अर्ज कोण मंजूर करणार, काय अपडेट आहे सविस्तर समजून या ठिकाणी घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच असाल तर आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो सर्वप्रथम या ठिकाणी पाहूया की बहीण योजनेसंदर्भातील काय अपडेट आहे.
ला.
आपल्या सर्वांना माहीतच आहे की लाडक्या बहिणींसाठी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू केली. आता याची मुदत जी आहे ती एकतीस ऑगस्ट होती, पुन्हा एकदा एक महिना वाढवण्यात आलेली आहे, हे सुद्धा तुम्हाला माहीतच आहे. आता या संदर्भातील काय अपडेट आहे हे आपण समजून घेऊया. जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र तीन हजार रुपये पात्र महिलांच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहे, हे सर्वांना माहीतच आहे. परंतु ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये अर्ज केलेले आहेत त्यांच्यासाठी काय अपडेट आहे हे आपण पाहूया. तर लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत राज्यातील एक कोटी एकोणसाठ लाख भगिनींनी चार हजार सातशे सत्त्याऐंशी जुलै आणि ऑगस्ट महिन्याची रक्कम अदा करण्यात आलेली आहे, असं या ठिकाणी माहिती आहे. तर या ठिकाणी आता राज्य सरकारच्या महिला व बाल विकास विभागाकडून ही योजना राबवली जाते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज दाखल करण्याची मुदत तीस सप्टेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे, हे आपल्याला माहीतच असायला हवं. तर आता राज्य सरकारनं नुकताच नवा शासन निर्णय जारी करत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज मंजूर करण्याचे अधिकार केवळ अंगणवाडी सेविकांनाच दिलेले आहेत. या ठिकाणी हे लक्षात घ्यायचं आहे, अंगणवाडीच्या सेविका आहेत यांच्याकडेच आता हे अर्ज सप्टेंबरमध्ये जे केलेले अर्ज आहे किंवा यापुढे जे अर्ज असतील हे फक्त केवळ अंगणवाडी ज्या सेविका असणार आहे तुमच्या गावातील त्यांच्याकडेच अर्ज हे मंजूर होतील. याबाबत हे शासन निर्णय आहे, याबाबत माहिती दिलेली आहे. आजचा जी आर तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जी आरची लिंकसुद्धा देण्यात आलेली आहे. आणि अशाच कामाच्या माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Jai Hind Jay Maharashtra.